प्रत्येक वेळी जेव्हा आपण गाडीचं स्टेअरिंग हातात घेतो, तेव्हा आपण एक मोठी जबाबदारी घेत असतो. ही जबाबदारी फक्त स्वतःची नाही, तर रस्त्यावर असलेल्या प्रत्येकाची आहे. आणि म्हणूनच डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणजे फक्त वेग कमी करणं नाही, तर ती एक विचार करण्याची पद्धत आहे, सुरक्षिततेची, जागरूकतेची आणि हो, जबाबदारीची. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणजे काय? तर ही एक अशी मानसिकता आहे जी आपल्याला रस्त्यावर स्वतःसोबतच इतरांच्या सुरक्षेचाही विचार करायला लावते. म्हणजे गाडी चालवताना संभाव्य धोके आधीच ओळखणं आणि अपघात टाळण्यासाठी तयार राहणं. चला तर मग हे सगळं नीट समजून घेऊया. या स्पष्टीकरणामध्ये आपण डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगचे तीन मुख्य आधारस्तंभ पाहणार आहोत. हे तीनही स्तंभ मिळून सुरक्षित ड्रायव्हिंगसाठी एक पक्की चौकट तयार करतात. सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यापासून. तो म्हणजे आपली स्वतःची मानसिकता. कारण खरं सांगायचं तर सुरक्षित ड्रायव्हिंगची सुरुवात गाडीच्या इंजिनमधून नाही, तर ती आपल्या शांत आणि एकाग्र मनातून होते.
इथे बघा, किती फरक आहे या दोन्हीमध्ये. एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हर नेहमी सतर्क असतो, त्याचं लक्ष रस्त्यावर असतं, आरशांवर असतं. याउलट विचलित ड्रायव्हर मोबाईल, मोठ्यानं वाजणारं संगीत किंवा उगाचच आक्रमकपणा. एका क्षणाची चूकही किती महागात पडू शकते, नाही का?
आणि म्हणूनच शांत राहणं खूप महत्वाचं आहे. रस्त्यावर चिडचिड करून किंवा रागराग करून काहीही साध्य होत नाही, उलट धोकाच वाढतो. रस्त्यावर दाखवलेली थोडीशी सभ्यता अनेकांचे जीव वाचवू शकते, हे नेहमी लक्षात ठेवायला हवं.
ठीक आहे, तर मानसिकता तर झाली. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या रणनीतीकडे. ती म्हणजे रस्त्यावर इतरांशी संवाद साधणं. आता आपण पाहूया की आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीशी आणि इतर ड्रायव्हरशी सुरक्षितपणे संवाद कसा साधता येतो.
यातला सगळ्यात पहिला आणि सोपा नियम आहे योग्य अंतर राखणं. हे अंतर म्हणजे काय? तर ही आहे तुमची रिॲक्शन टाईमसाठीची जागा. अचानक काही घडल्यास विचार करायला, निर्णय घ्यायला आणि गाडी थांबवायला लागणारा वेळ.
आता हे अंतर कसं मोजायचं? त्यासाठी हा तीन सेकंदांचा नियम खूप कामाचा आहे. म्हणजे कसं? तर रस्त्यावर एखादं झाड किंवा खांब निवडा. पुढची गाडी ती खूण ओलांडून गेली की मोजायला सुरुवात करा. एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन. जर तुमची गाडी त्या खुणेपर्यंत पोचायला इतका वेळ लागला, तर अंतर सुरक्षित आहे.
रस्त्यावर कधी काय होईल हे काही सांगता येत नाही, बरोबर? त्यामुळे एक चांगला चालक नेहमी अनपेक्षित गोष्टींसाठी तयार असतो. अचानक कोणीतरी लेन बदलेल, एखादा पादचारी किंवा सायकलस्वार समोर येईल किंवा बाजूच्या गल्लीतून एखादी गाडी सुसाट येईल. या सगळ्यावर लक्ष ठेवावं लागतं.
जसं आपण बोलून संवाद साधतो, तसंच गाडी चालवताना इंडिकेटर्स आणि लाईट्सच्या माध्यमातून संवाद साधावा लागतो. वळायचंय तर आधीच इंडिकेटर द्या. अंधार आहे किंवा पाऊस पडतोय, हेडलाईट्स लावा, जेणेकरून इतरांना कळेल की तुम्ही तिथे आहात आणि पुढे काय करणार आहात.
आणि आता येतो आपला शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा नियम. तो म्हणजे रस्त्याचा आदर करणं. याचा सरळ अर्थ आहे नियम पाळणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, परिस्थितीनुसार गाडी चालवणं.
आपल्याला रस्त्यावर स्पीड लिमिटचे बोर्ड दिसतात, नाही का? त्या काही फक्त सूचना नसतात, त्या आपल्या सुरक्षेसाठी आखलेल्या मर्यादा असतात. त्या पाळल्यामुळे गाडी आपल्या नियंत्रणात राहते.
हे एक साधं गणित आहे. वेग जेवढा जास्त, तेवढं गाडीवरचं आपलं नियंत्रण कमी. आणि जास्त वेगामुळे फक्त अपघातच नाही, तर त्या अपघाताची भीषणताही वाढते.
म्हणून तर शाळा, बाजार किंवा गर्दीच्या ठिकाणी वेग नेहमी नियंत्रणात ठेवणं गरजेचं आहे.
हवामानानुसार आपली ड्रायव्हिंगची पद्धत बदलणं खूप आवश्यक आहे. समजा पाऊस पडतोय आणि रस्ता ओला आहे, मग काय? अर्थात वेग कमी करायचा. अचानक वळणं किंवा जोरात ब्रेक मारणं टाळायचं, कारण गाडी घसरण्याचा धोका असतो.
आणि विचार करा, दाट धुकं पसरलंय, समोरचं काहीच दिसत नाहीये. अशा वेळी तर वेग कमी करणं आणि अचानक ब्रेक न मारणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं, कारण तुम्ही अचानक थांबलात तर मागून येणाऱ्या वाहनाला सावध व्हायला वेळच मिळणार नाही.
तर आपण काय पाहिलं? डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंगचे तीन सोपे मंत्र. पहिलं, तुमची मानसिकता एकदम शांत आणि सतर्क. दुसरं, संवाद, पुढच्या गाडीपासून योग्य अंतर आणि इंडिकेटरचा वापर. आणि तिसरं, रस्त्याचा आदर, म्हणजे नियम आणि परिस्थितीनुसार ड्रायव्हिंग. बस, हेच आहे त्याचं.
हे नेहमी लक्षात ठेवा, डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग म्हणजेच फक्त गाडी चालवण्याची एक पद्धत नाही. ही एक जीवन वाचवणारी सवय आहे, जी फक्त आपलाच नाही तर रस्त्यावरच्या प्रत्येकाचं जीव वाचवू शकते.
तर आता थोडा विचार करूया. पुढच्या वेळी गाडी चालवताना आज ऐकलेल्या गोष्टींपैकी कोणती एक गोष्ट नक्की अंमलात आणाल? एक छोटासा बदल, पण तो खूप मोठा फरक घडवू शकतो.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.